भाषण देण्याचं काम माझ्या मित्राला जमते. आज या ग्रंथ प्रकाशन सोहळ्यानिमित्त आयोजित कार्यक्रमाचे अध्यक्ष, महाराष्ट्र राज्य ग्रंथालय संघाचे अध्यक्ष, ज्यांचं वय आता एकोणऐंशी वर्ष पूर्ण झालं मागच्या ऑगस्ट महिन्यामध्ये, परंतु जर तुम्ही त्यांच्याकडे बघितलं तर एकोणऐंशी वर्षाचे ते म्हातारे वाटत नाही, तर एकोणऐंशी वर्षाचे तरुण वाटतात. संपूर्ण महाराष्ट्रभर, संपूर्ण जिल्हाभर आणि संपूर्ण महाराष्ट्र तालुक्यामध्ये सतत ते फिरत असतात. मागच्या महिन्यामध्ये आपल्या तालुक्यामध्ये आले होते आणि परत आज आले. आज जाऊन परत त्यांना भद्रावतीला सुद्धा जायचं आहे. असे ग्रंथालय चळवळीचे अध्वर्यू आदरणीय डॉक्टर गजाननराव कुटे काकाजी, या कार्यक्रमाला प्रमुख अतिथी म्हणून उपस्थित असलेले आमचे मार्गदर्शक, साहित्यिक, झाडीबोली साहित्य मंडळाचे साहित्य संमेलनाचे माजी अध्यक्ष आणि चंद्रपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया या चारही झाडीपट्टीच्या जिल्ह्यामध्ये ज्यांचा मुक्त संचार आहे आणि ज्यांनी पंचवीसव्या झाडीबोली साहित्य संमेलनाचं अध्यक्ष स्वीकारलं, भूषवलं, असे आदरणीय बंडोपंत बोडेकर सर या ठिकाणी ज्यांनी हे पुस्तक छपाई करून दिलेलं आहे, म्हणजे ज्या एकवीस लोकांचं ज्या ज्यांच्या या पुस्तकामध्ये मी लिहिलं, परंतु अतिशय आकर्षक असं पुस्तक ज्यांनी तयार करून दिलं आणि आज सविस्तर या पुस्तकाबद्दल, या पुस्तकामधल्या व्यक्तिमत्वाबद्दल जे बोलणार आहे ते आदरणीय प्राचार्य डॉक्टर देवमन कांबळी सर. या कार्यक्रमाला प्रमुख अतिथी म्हणून उपस्थित असलेले, मगाशी मान्य सरांना सांगितलं की ज्यांचं घर लहान आहे पण ग्रंथालय मोठं आहे, म्हणजे घरापेक्षा ज्यांचं ग्रंथालय मोठं आहे आणि ग्रंथालय चळवळीमध्ये जे अनेक वर्ष काम करत आहे तीस पस्तीस वर्षापासून, असे नागपूर विभागाचे ग्रंथालय संघाचे प्रमुख कार्यवाह, शिक्षक भारती संघटनेचे नागपूर विभागाचे अध्यक्ष, आमचे मार्गदर्शक आदरणीय भाऊरावजी पत्रे सर या ठिकाणी उपस्थित असलेले आणि देवमन कांबळी सरांसोबत ज्यांनी या पुस्तकाच्या निर्मितीमध्ये खूप त्यांचा मोठा वाटा आहे आणि हे अतिशय जे सुंदर असं तुम्हाला मुखपृष्ठ दिसते, ते मुखपृष्ठ ज्यांनी बनवलं आहे ते आदरणीय डॉक्टर विलासजी गजबे सर. या कार्यक्रमाला उपस्थित असलेल्या आमच्या वहिनी उज्ज्वलाताई डांगे, त्याचप्रमाणे हे पुस्तक आपण कदाचित लिहू शकलो नसतो, परंतु तीन वर्षापूर्वी आपले सेवानिवृत्त शिक्षक आणि ज्यांनी लोकमत असेल किंवा महाविदर्भ बऱ्याच वृत्तपत्रामध्ये त्यांनी पत्रकारितेचं काम केलं एकेकाळी, ते डॅशिंग म्हणून त्यांनी पत्रकारिता त्यावेळेस गाजवली होती, ते राकेश इस्माले सर आणि या कार्यक्रमाचं ज्यांनी आयोजन केलं ते वामनराव पाटील स्मृती प्रतिष्ठान, त्याचे अध्यक्ष, कवी असलेला लेखक, साहित्यिक, सामाजिक कार्यकर्ता, नागपूर उच्च न्यायालयाचा मोठा वकील, माझा मित्र ॲडव्होकेट भूपेश पाटील या ठिकाणी उपस्थित असलेले, ज्यांच्यावर मी हे लिहिलं आहे ते एकवीस लोकांपैकी काही लोक आत्ताही म्हणजे कामातच आहे. म्हणजे सकाळी मी परशुरामजी ननावरेंना फोन केला तर ते आत्ताही गडचिरोली जिल्ह्यामध्ये बाईकनं गेले पोरी पाहायसाठी, म्हणजे संबंध जुळवण्यासाठी. ज्यांच्यावर लिहिलं आहे त्यांची मुकबधीर शाळा आहे, मोठी शाळा आहे, परंतु इस्माईल सरांनी त्यांच्याकडे पेपर दिले आणि ते पेपर आत्ताही वाटत होते. ते रामदास कांबळी सर. कार्यक्रम सुरू झाला आणि एक ट्रे आणला, एक ट्रे आणायचा राहून गेला होता, तर एक ट्रे आणण्यासाठी गेलेले कोळापे सर, असे सगळेजण, आता प्रत्येकाचं सांगू शकत नाही नाव, तर असे सगळेजण प्रत्येकजण वेगवेगळ्या व्यक्तिमत्वाचे सगळे या ठिकाणी उपस्थित असलेले आणि पत्रकार मंडळी, आमचे सगळे मित्रमंडळी, साहित्य मंडळी, इतर सर्व मंडळी या ठिकाणी उपस्थित असलेले सगळे मित्रमंडळी यांचं मी या ठिकाणी स्वागत करतो. आपण या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित झाला. कार्यक्रमाला नेहमी उशीरच होतो, कारण अकराचा कार्यक्रम बारा साडेबारा साडेबाराला सुरू होतो, तसा तो साडेबाराला सुरू झाला. अनेक लांबून लांबून आले. माझा मित्र तर आले सोनवाने हिंगणघाटवरून आलाय पुस्तकाच्या प्रकाशनासाठी. असे अनेक मित्रमंडळी आलेले आहेत या ठिकाणी. आवर्जून आपले डॉक्टर धनराज खानोलकर सर त्यांचं विशेष अभिनंदन. म्हणजे कालच झाडीबोली साहित्य मंडळाचं समोरचं जे साहित्य संमेलन आहे गोंदिया गडचिरोली जिल्ह्यामध्ये, त्याचं काल अध्यक्षाचं त्यांचं त्या ठिकाणी घोषणा झालेली आहे, त्यांचं या ठिकाणी स्वागत आहे. पंधरा वीस दिवसापूर्वी त्यांचा एक छोटेखानी अपघात झाला, तरीसुद्धा ते चंद्रपूर वाया ब्रह्मपुरी करत चिमूरला आले, त्यांचं सुद्धा या ठिकाणी स्वागत आहे. आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. प्रास्ताविकामधून कांबळी सरांनी बरंच काही सांगितलेलं आहे आणि या पुस्तकामध्ये किंवा या जेव्हा या साप्ताहिकामध्ये लिहिण्याचा जेव्हा प्रसंग आला तेव्हा ज्या लोकांविषयी लिहिलं, म्हणजे त्या लोकांमध्ये लिहिण्याचा म्हणजे एकच होतं की त्याच्यामध्ये सामाजिकता आहे की नाही. म्हणजे आपल्याला अनेक लोक आपल्याला दिसत आहेत, मध्यंतरी बऱ्याच लोकांचे असे मला वैयक्तिक फोन पण आले, मेसेज पण आले, सर यांच्यावर का लिहित नाही, त्यांच्यावर का लिहित नाही, किंवा माझ्यावर का लिहित नाही, ज्यांनी ज्यांनी याच्यावर का लिहित नाही, त्याच्यावर का लिहित नाही किंवा माझ्यावर लिहा, असं त्यांच्या कुणावरच मी लिहिलेलं आहे. मला जे जे ज्यांचं सामाजिक काम चांगलं आहे, शैक्षणिक क्षेत्रामध्ये काम असेल, साहित्यामध्ये असेल, क्रीडा क्षेत्रामध्ये असेल, म्हणजे निरपेक्ष भावनेने, निर्लस भावनेने ज्यांनी ज्यांनी कार्य केलेलं आहे त्या सगळ्यांवर लिहिण्याचा मी त्या ठिकाणी प्रयत्न केलेला आहे. अनेक लोकांनी तर असं म्हटलं की सर राहू द्या ना, आमचं काय लिहिता, आमचं काम आहे, चालू आहे, चालू आहे. हां, आपले सिद्धार्थजी शंभरकर आहे, त्यांना म्हटलं की तुम्हाला मनोगत व्यक्त करायचं आहे, सर म्हणे मी कधी बोललो नाही, पण या निमित्तानं तुम्हाला बोलता येईल, संवाद साधता येईल. तर असे अनेक मंडळी आपल्या या समाजामध्ये, आपल्या चिमूर तालुक्यामध्ये, आपल्या क्रांतीभूमीमध्ये आहेत, ज्यांचं काम खूप मोठं आहे, परंतु त्यांचं काम समाजापर्यंत पोहोचलेलं नाही आहे.
आता हरी मेश्राम सर आहेत, त्याच्यामध्ये अनेक वर्षापासून त्याची टीम जी आहे ती टीम संडे स्कूल म्हणजे दर रविवारला, म्हणजे सोमवार ते शनिवारपर्यंत आपली शाळा करतात आणि रविवारला ते खेड्यापाड्यामध्ये जातात, तिथल्या गोरगरीब उपेक्षित विद्यार्थ्यांसाठी एक संडे स्कूल तसं एक मिशन चालवतात. हे आपल्याला माहीत नव्हतं, अनेक लोकांना माहीत नव्हतं, परंतु त्यांचं काम समाजापर्यंत आलं पाहिजे म्हणून त्यांच्यावर आपण लेख प्रपंच केला. सुरुवातीला याच्यामध्ये आपण जे लिहिलेलं आहे थोडक्यामध्ये पाच मिनिट बोलतो, जास्त वेळ बोलणार नाही. डॉक्टर अतुल फुलझेले भारतीय पोलीस सेवेमधले आपल्या चिमूर तालुक्यामधले पहिले I P S म्हणजे नेरीचे सुपुत्र, आम्हाला ज्यांनी शिकवलं त्या फुलझेले सरांचे सुपुत्र, जे मध्यंतरी भारत पाकिस्तानचे युद्ध झालं ऑपरेशन सिंदूर, तर त्या ऑपरेशन सिंदूरमध्ये ते अतुल भाऊ फुलझेले हे पंजाबच्या सीमेवर म्हणजे पाचशे त्रेपन्न किलोमीटरच्या सीमेची जी बॉर्डर आहे, सीमा आहे, त्या सीमेची जमा जबाबदारी या अतुल भाऊंवर होती. त्यांच्या हाताखाली वीस हजार सैनिक, बावीस बटालियन. आता एखादा आपल्या कुठला समजा कोणी एखादा साहेब वगैरे असेल तर त्याच्या हाताखाली वीस पंचवीस शंभर लोक असतात. किती हाताखाली सैनिक आहेत? वीस हजार, बावीस बटालियन. आणि तो सुपुत्र कुठला? आपल्या चिमूर तालुक्याचा. परंतु त्याने जेवढं काम केलं त्या कामाची दखल आपल्या कोणत्याच वृत्तपत्रामध्ये झालेली नाही. जेव्हा मी त्यांच्यावर या साप्ताहिकामध्ये लिहिलं आणि नंतर मी ते फेसबुक किंवा इतर सोशल मीडियावर टाकलं तर अनेक पत्रकारांचे मला फोन आले, त्यांनी आपापल्या वृत्तपत्रामध्ये ते पाठवण्याचा प्रयत्न केला, परंतु एकाही वृत्तपत्रामध्ये, दैनिक वृत्तपत्रामध्ये त्या माणसाचं एवढं अलौकिक कार्य प्रसिद्धीस आलं नाही. तर त्यांची इच्छा होती की काही एक दोन पेपरमध्ये ते लिहावं बा, माझ्यासमोर ते बोलले पण होते. आणि आज मी काल परवा त्यांना म्हटलं की जेव्हा कार्यक्रम सुरू होईल तेव्हा तुम्ही पाच मिनिट, किमान पाच मिनिट आमच्या सगळ्या लोकांसोबत एक हितगुज करा. परंतु त्यांचा रात्री साडेबारा वाजता मला फोन आला की सुरेश म्हणे मी बॉर्डरवर आहो, मला हे करता येणार नाही, मला खूप वाईट वाटत आहे. म्हणजे देशाला सर्वस्व मानणारा एक सैनिक म्हणजे डॉक्टर अतुल फुलझेले इथं ते उपस्थित नाही, परंतु आपण टाळ्या वाजवून आपण त्यांना एक या ठिकाणी सलाम केलं पाहिजे. नंतर जे दुसरं जे व्यक्तिमत्व आहे म्हणजे आपला कार्यक्रम साडेबाराला सुरू झाला, तो एक वाजता आले ॲडव्होकेट भूपेश पाटील. म्हणजे त्यांचं काम खूप मोठं आहे, आपण नव्यानं काही सांगण्याची तुम्हाला तरी सगळ्यांना आपल्या चिमूर तालुक्यात लोकांना गरज नाही. आपण चिमूर तालुक्यामध्ये जेवढे सामाजिक उपक्रम राबवतो, जेवढे साहित्याचे उपक्रम राबवतो किंवा इतर ज्या गोरगरिबावर जेव्हा कोणी अन्याय अत्याचार होतो तेव्हा मला अनेक लोक फोन करतात, तेव्हा मी त्यांचा नंबर देतो, त्यांच्यासोबत बोला, ते तुमचं काम करतील. असे ॲडव्होकेट भूपेश पाटील गेल्या अनेक वर्षापासून म्हणजे जेव्हाचं कळायला लागलं तेव्हापासून म्हणजे वीसव्या वर्षी आम्ही त्यांच्या नेतृत्वाखाली तपोभूमी नावाचं त्रैमासिक सुरू केलं होतं.
तेव्हा त्यांचं वीस वर्ष वय होतं, माझं वीस वर्ष होतं. तो संपादक होता, मी उपसं कार्यकारी संपादक होतो. त्या वीसव्या वर्षी आम्ही एक त्रैमासिक नावाचं तपोभूमी नावाचं वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांची तपोभूमी जी गोंदेडा आहे, त्या तपोभूमीला समर्पित आपल्या चिमूर तालुक्यामधल्या ज्या काही समस्या आहेत, त्या साहित्यिकांना वाव मिळाला पाहिजे, विद्यार्थ्यांना वाव मिळाला पाहिजे, युवकांना नवी संधी मिळाली पाहिजे, यासाठी तेव्हापासून त्यांचं काम सुरू आहे. मध्यंतरी अनेक विद्यार्थी संघटनासुद्धा स्थापन केल्या. राष्ट्रसंत तुकडोजी महाराज ग्रामीण विकास संस्था, त्याच्यामार्फत खूप सारे कार्यक्रम केले. आणि आता सात आठ वर्षापासून त्यांच्या वडिलांच्या स्मृतीप्रित्यर्थ वामनराव पाटील स्मृती प्रतिष्ठान आपण त्या ठिकाणी त्यांनी स्थापन केलं. आणि त्या प्रतिष्ठानच्या माध्यमातून जेवढे काही आपण कार्यक्रम करतो ते सगळे कार्यक्रम त्या निमित्ताने या ठिकाणी होत आहेत. त्यांचंसुद्धा या पुस्तकामध्ये त्या ठिकाणी गौरव झालेला आहे. त्यानंतरच्या आहेत वैद्यकीय सेवामध्ये काम करणाऱ्या डॉक्टर शोभाताई चापले. त्या मध्यंतरी मी आता फोन केला त्यांना, कार्यक्रम सुरू झाला या आतमध्ये, त्याच्यामुळे त्या पेशंट तपासत आहेत. त्या माझ्याच गावच्या आहे, म्हणजे उसेगावच्या आहे प्रॉपर. त्यांच्या वडिलांसोबत आणि आमच्या वडिलांसोबत अतिशय घनिष्ठ म्हणजे खूप संबंध होते आणि त्या माझ्यापेक्षा दोन तीन वर्षांना समोर होत्या. किरण चापले या ठिकाणी उपस्थित आहेत. तर सुरुवातीला त्या जेव्हा त्यांनी दवाखाना या ठिकाणी टाकला, दाताचा दवाखाना, तेव्हा दाताचा दवाखाना चिमूरमध्ये एकही दाताचा दवाखाना नव्हता आणि दाताचा दवाखाना सुरू करणे म्हणजे काहीतरी वेगळी बाब आहे असं सगळ्यांना वाटायचं. तेव्हा त्या उसेगावरून चिमूरला एस टीनं यायच्या, एस टीनं यायच्या जायच्या, एस टी मग नेरीपर्यंत, मग नेरीवरून सायकलनं जायच्या. खूप कठीण काळ होता पंचवीस वर्षापूर्वीचा. मग त्यांना असं वाटलं की आपण याच ठिकाणी राहिलं पाहिजे. मग मध्यंतरी त्या एम ए टीनं प्रवास करायच्या, म्हणजे नेरीला एम ए टी ठेवायच्या, एक पोरगा उसेगावच्याच आणायच्या आणि मग नेरीवरून एम ए टी घेऊन त्या उसेगावला रात्री बेरात्री दहा साडेदहापर्यंत यायच्या धोतरी डोक्यात घालून. मग नंतर त्यांनी चिमूरलाच त्यांनी दवाखाना टाकला, चिमूरलाच त्यांनी मग राहणं सुरू केलं आणि त्यांचा आता दवाखाना अनेक वर्षापासून सुरू आहे. म्हणजे खूप मोठी डॉक्टर आहे, परंतु त्या ताईमध्ये कोणत्याही प्रकारचा असा म्हणजे गर्व नाही, अभिमान नाही, अतिशय निर्लस भावनेनं काम करणारी ती ताई आहे. तसे त्यांचे जे कुटुंबीय आहे, त्यांचे वडील जे आहेत ते वडीलसुद्धा अतिशय सामाजिक वृत्तीचे आहेत आणि त्यांचाच वारसा त्या शोभाताई चालवत आहेत. नंतरचे जे या दखलमधले व्यक्तिमत्व आहे डॉक्टर आशिष पाटील. आता मी दहा मिनिटापूर्वी त्यांच्यासोबत फोनवर बोलत होतो, म्हटलं कार्यक्रम सुरू झाला या, तर सर म्हणे क्रिटिकल काही चार पाच पेशंट आहेत, ते पेशंट करून मी येतो, म्हणजे ते पंधरा वीस मिनिटांमध्ये येणार आहेत. आणि ते सुद्धा खूप अनेक वर्षापासून आपल्या चिमूर तालुक्यामध्ये आले. साध्या जिल्हा परिषदच्या शाळेमधला तो व्यक्ती, त्यांचा एम बी बी एस मुंबईला त्यांनी एम डी वगैरे सगळं केलं. काही काळ आपल्या ग्रामीण रुग्णालयामध्ये त्यांनी काम केलं आणि आता चिमूरमध्ये त्यांचा अद्ययावत असा मोठा दवाखाना एक दोन महिन्यामध्ये सुरू होणार आहे. असे आशिष पाटील सामाजिक चळवळीमध्ये सुद्धा नेहमी फुले शाहू आंबेडकरांच्या विचारावर चालणारे असं हे व्यक्तिमत्व आशिष पाटील हे काही कालावधीमध्ये या ठिकाणी येणार आहे.
नंतरचं जे व्यक्तिमत्व आहे उज्ज्वला डांगे, यांचं सहकार क्षेत्रामध्ये मोठं काम आहे, म्हणजे आमच्या त्या वहिनी आहेत आणि त्यांनी नागपूरसारख्या शहरामध्ये त्या ठिकाणी एका धनलक्ष्मी ग्रामीण महिला सहकारी पतसंस्था वीस वर्षापूर्वी त्या ठिकाणी स्थापन केली आणि अनेक महिलांना त्यांनी रोजगार दिला. आधी त्या एका पतसंस्थेमध्ये नोकरीला होत्या, परंतु त्यांना असं वाटलं की आपण फक्त आपण नोकरी नाही करायची, तर आपण आपल्या माध्यमातून वीस पंचवीस लोकांना किंवा इतर लोकांना, जास्तीत जास्त लोकांना आपल्याला कशा पद्धतीने रोजगार देता येईल यासाठी त्यांनी स्वतःची त्या ठिकाणी पतसंस्था सुरू केली आणि आता नागपूर लोकमान्य नगरला, बन्सी नगरला त्यांची खूप मोठी अशी पतसंस्था त्या ठिकाणी सुरू आहे आणि सामाजिक चळवळीमध्ये सुद्धा त्या असतात आणि स्त्रियांसाठी अनेक उपक्रम त्या राबवित असतात. त्यांचं सुद्धा या दखल पुस्तकामध्ये त्यांचा उल्लेख आहे. नंतरचं व्यक्तिमत्व या ठिकाणी समोरच्या रांगेमध्ये उपस्थित असलेले तुळशीराम महल्ले सर हे दोन महिन्यापूर्वी सेवानिवृत्त झालेले आहेत केंद्रप्रमुख म्हणून. जवळपास एकोणचाळीस ते चाळीस वर्ष त्यांनी शिक्षण क्षेत्रामध्ये काम केलेलं आहे आणि त्यांनी शिक्षण क्षेत्रामध्ये अनेक प्रयोग केले, विद्यार्थ्यांसाठी प्रयोग केले, शिक्षकांसाठी प्रयोग केले, म्हणजे शिक्षण क्षेत्रासाठी वाहून घेतलेलं व्यक्तिमत्व. म्हणजे त्यांना कधी जरी आपण त्यांना बोलावलं, शिक्षण क्षेत्रातल्या त्यांच्या अधिकाऱ्यांनी जर त्यांना कधीही कॉल केला तर त्या कामासाठी नेहमी ते तत्परतेने उपस्थित राहायचे. वेगवेगळ्या भूमिका त्यांनी वठवलेल्या आहेत त्या शिक्षण क्षेत्रामध्ये आणि रंगमंचावर म्हणजे नाटकामध्ये सुद्धा त्यांनी त्या भूमिका वठवलेल्या आहेत. काही नाटकामध्ये सुद्धा त्यांनी काम केलं. जेव्हा मी त्यांची मुलाखत घेतली तेव्हा त्यांनी ते सांगितलं. तर असं व्यक्तिमत्व या ठिकाणी तुळशीराम महल्ले सरांच्या रूपाने उपस्थित आहे, त्यांचा उल्लेख या पुस्तकामध्ये आलेला आहे. नंतरचं व्यक्तिमत्व आहे रामदास कांबळी सर. या ठिकाणी आताच मी ज्यांचा उल्लेख केला की पेपर आताही ते वाटत आहे. त्यांची एक मूकबधिरांची शाळा आहे, त्या ठिकाणी पंचवीस विद्यार्थी चंद्रपूर जिल्ह्यामधले आहेत, काही गडचिरोली जिल्ह्यामधले आहेत आणि जवळपास वीस बावीस वर्षापासून त्यांची शाळा त्या ठिकाणी आहे आणि सामाजिक चळवळीमध्ये फुले शाहू आंबेडकरांच्या विचारावर चालणारे व्यक्तिमत्व आहे. ओबीसी चळवळीला वाहून घेतलेलं असं हे व्यक्तिमत्व आहे, निगर्वी व्यक्तिमत्व आहे, निर्लस व्यक्तिमत्व आहे रामदास कांबळी सरांचं. नंतरचे जे व्यक्तिमत्व आहे परशुरामजी नन्नावरे, त्यांना मोजरीला जायचं होतं. आपले बरेचसे लोक म्हणजे हे हाल पूर्ण भरला असता मंत्री सर, पण आपल्या या कार्यक्रमाला येणारे पंचवीस लोक मोजरीला गेले आहेत, हे सुद्धा मोजरीला जाणार होते परशुरामजी नन्नावरे, परंतु आपला कार्यक्रम असल्यामुळे ते मोजरी त्यांनी कॅन्सल केलं. परंतु त्यांना एक काल फोन आला, फोन केला, आपला कार्यक्रम आहे गडचिरोलीला, ते गेले, दोन वाजेपर्यंत येतो म्हणाले. तर सत्तर वर्षाचं व्यक्तिमत्व आहे, भूपेश पाटलाचा भाऊजी आहे ते आणि सातत्याने ते फिरत राहतात, टू व्हीलरवर सामाजिक काम करत राहतात, गुरुदेव मंडळाच्या माध्यमातून काम करत राहतात. आणि दोन महिन्यापूर्वी त्यांचा एक कार्यक्रम झाला जन्मदिनाचा, तेव्हा त्यांनी असं म्हटलं की मी हे सगळं सोडून देणार होतो बा, म्हणजे आपण सगळं सोडून द्यायचं बा. तर त्यांना कोणीतरी सांगितलं की तुमच्यावर एक लेख आलेला आहे. लेख आला? माझी तर कोणी मुलाखत पण घेतली नाही. ते म्हणाले मुलाखत पण नाही घेतली. मग त्यांना त्यांच्या संपर्कातल्या लोकांनी एक टाकरण पाठवलं व्हॉट्सअपला, तर खाली सुरेश डांगे नाव दिसते. सुरेश डांगेचा मला फोनही नाही आला, कधी लिहिलं? परंतु ते खूप वर्षापासून संपर्कात होते, त्याच्यामुळे त्यांच्यावर ते लिहिलं आणि त्यांनी मग त्या कार्यक्रमामध्ये असं सांगितलं की मी सगळं सोडून देणार होतो, परंतु आता मी एकाहत्तर वर्षात झालो, परंतु आता मी नव्याने पुन्हा माझं जीवन सुरू करणार आहे आणि माझं जे काही पुन्हा राहिलेलं सामाजिक काम आहे ते सामाजिक काम पुन्हा करणार आहे. ते या ठिकाणी येणार होते, त्यांचं मनोगतसुद्धा आपण ठेवलेलं होतं, आले तर आपण त्यांचं मनोगत आपल्याला ऐकता येईल. नंतरचं व्यक्तिमत्व आहे भानुदासजी पोपटे, या ठिकाणी उपस्थित आहे. ते सुद्धा त्यांनी वयाची पंच्याहत्तरी गाठलेली आहे आणि अनेक वर्ष ते सामाजिक चळवळीमध्ये त्यांची उभी हयात गेली. त्यांनी साहित्य क्षेत्रामध्ये बरंचसं काम केलं, झाडीबोलीमध्ये सुद्धा त्यांनी काही पुस्तकं लिहिलेली आहे आणि त्यांचा अतिशय महत्त्वाचा ग्रंथ जो आहे आंबेडकरी चळवळीमधील अलिखित संदर्भ, हा अतिशय चांगला ग्रंथ आहे, परंतु त्यांचा ग्रंथ खूप लोकांपर्यंत तो पोहोचू शकला नाही. परंतु त्यांनी त्या ग्रंथासाठी आपल्या आयुष्याची पंधरा ते वीस वर्ष खर्ची घातली, तेव्हा कुठं ते त्यांचं ते पुस्तक त्या ठिकाणी तयार झालेलं आहे. त्यांचासुद्धा उल्लेख या पुस्तकामध्ये आहे. सदाशिव मेश्राम सर यांना अतिशय महत्त्वाचं काम आलं, ते नागपूरला गेले, कदाचित ते येतील. शिक्षण चळवळीमध्ये खूप चांगलं त्यांचं मोठं काम आहे, काहीतरी नेहमी करत असतात. नंतरचं व्यक्तिमत्व आहे हरी मेश्राम सर आणि हरी मेश्राम सर या ठिकाणी उपस्थित आहेत. संडे स्कूलच्या माध्यमातून असेल, समता सैनिक दलाच्या माध्यमातून असेल, अनेक वर्षापासून ते त्या ठिकाणी काम करत आहेत आणि पुन्हा आता लगेच त्या एक दोन महिन्यापासून त्यांनी एक नवीन जबाबदारी सुरुवात केलेली आहे. एक लेखकाची म्हणून त्यांनी जबाबदारी सुरू केलेली आहे आणि अतिशय अभ्यासपूर्ण त्यांनी लेखमाला त्या ठिकाणी सुरू केलेली आहे. त्यांचा सुद्धा या ठिकाणी उल्लेख आहे. मतिमंदांचं पुनर्वसन काम करणारे शुभम पसारकर हे या ठिकाणी उपस्थित नाही आहेत, त्यांचं सुद्धा खूप मोठं काम आहे. छायाताई खोब्रागडे यांचं सुद्धा काम आहे, त्या चंद्रपूरला आहेत. नंतरचे प्रकाश कोळापे सर आहेत, यांचं सामाजिक क्षेत्रामध्ये, शैक्षणिक क्षेत्रामध्ये आणि साहित्य क्षेत्रामध्ये जेवढं जेवढं जमेल तेवढं काम ते करत असतात. कामाचा गवगवा न करणे, फक्त काम करत राहणे. आणि आता जसं मगाशी म्हटलं की ते आपलं उद्घाटन समारंभ, प्रकाशन समारंभसुद्धा आपला सुरू झाला तरी ते कामच करत होते. त्यांनी त्यांच्या मुलालाही जबाबदारी दिली. ते नेहमी माझ्या आमच्यासोबत असतात, चळवळीसोबत असतात आणि खूप चांगलं काम सातत्याने सन्माननीय प्रकाश कोळापे सर करीत असतात. त्यांचासुद्धा या ठिकाणी उल्लेख आहे. दोन वर्षापूर्वी त्यांच्या पुस्तकाचं प्रकाशन चिमूरलाच झालं होतं आणि कांबळी सर आणि गजरे सरांच्याच प्रकाशन संस्थेने त्यांच्या पुस्तकाचं प्रकाशन केलेलं होतं. नंतरचं व्यक्तिमत्व आहे डॉक्टर अश्विनीताई रोकडे मॅडम आपल्यासमोर उपस्थित आहेत. त्या आपल्या शाळेमध्ये खूप अतिशय वेगवेगळ्या पद्धतीचे नवनवीन उपक्रम त्या ठिकाणी राबवत असतात. तंबाखूमुक्त अभियान असेल, विद्यार्थ्यांसाठी वेगवेगळ्या पद्धतीचं उपक्रम असतील किंवा सध्याच्या काळामध्ये जे आपण बॅड टच गुड टच या संदर्भामध्ये आपण सगळं आपण ऐकत असतो, वाचत असतो. तर त्या सखी सावित्री अभियानाच्या त्या चिमूर तालुक्याच्या समन्वयक आहेत आणि आपल्या शाळेमध्येच नव्हे तर तालुक्यातल्या अनेक शाळांमध्ये त्या सामाजिक उपक्रम, आपल्या शैक्षणिक उपक्रम राबवित असतात आणि त्यांनी पी एच डीसुद्धा कंप्लीट केलेली आहे. अशा अश्विनी रोकडेताई खूप चांगलं संचालन, निवेदन त्या करीत असतात. त्यांचा उल्लेख या पुस्तकामध्ये आलेला आहे. आपलं अभिनंदन. नंतर परमानंद बोटकर सर आहेत, त्यांचंसुद्धा खूप चांगलं काम आहे, परंतु ते गोंदियाला गेलेले आहेत, उपस्थित नाही आहेत. त्यांचंसुद्धा सामाजिक शैक्षणिक काम आहे. गुरुदेव मंडळाच्या माध्यमातून ते वेगवेगळे उपक्रम ते चिमूरमध्ये राबवित असतात. नंतरचं व्यक्तिमत्व आहे प्रभाकर पिसे सर. दहा बारा वर्षापूर्वी सरांच्या डोळ्यांचं त्या ठिकाणी ऑपरेशन झालं, सर त्या ठिकाणी उपस्थित आहेत आणि चार पाच महिन्यापूर्वी त्यांच्या मॅडमचं सुद्धा पायाचं ऑपरेशन झालेलं आहे. म्हणजे त्यांच्यावर या पद्धतीनं थोडा आघात झालेला आहे, तरीसुद्धा ते नव्या जोमाने, नव्या उमेदीने या ठिकाणी उपस्थित आहेत. मी जेव्हा त्यांना फोन केला की सर मला तुमच्यावर थोडंसं लिहायचं आहे, तर ते मला म्हणाले माझ्यावरती लिहू वगैरे नका, माझं काही खूप काम मोठं नाही आहे, परंतु मला माहीत होतं. पण जेव्हा मी त्यांच्या घरी गेलो तेव्हा त्यांनी असं म्हटलं की मी कधीच कोणत्या बातम्या किंवा कोणते कार्यक्रम पेपरला देत नाही. मग पेपरला दे म्हणजे प्रसिद्धीसाठी नाही, पण लोकांना ते माहीत झालं पाहिजे. मग त्यांनी आपल्या एका पेटीमधून एक प्रमाणपत्र काढलं, ते त्यांच्या मॅडमचं होतं, म्हणजे त्यांना ती पी एच डी मिळालेली आहे. आपल्यापैकी उपस्थित असलेल्या अनेक लोकांना माहीत नसेल की त्यांच्या मॅडमना, ज्या स्मिता पिसे मॅडम आहेत, आपल्या सेंट कराटेला शिक्षिका आहेत, त्यांना पी एच डी प्राप्त झाली हे माहीत आहे का आपल्याला? नाही. म्हणजे असं प्रसिद्धीपराक व्यक्तिमत्व, म्हणजे प्रसिद्धी न करणारं व्यक्तिमत्व, परंतु आपलं काम करणारं गुरुदेव मंडळाच्या माध्यमातून किंवा ओबीसी चळवळीच्या माध्यमातून काम करणारं व्यक्तिमत्व प्रभाकर पिसे सरांचं आहे. ते माझ्या मोठे भाऊ शामराव डांगे यांच्या वर्गात होते. आपलं अभिनंदन सर. त्यानंतरचं व्यक्तिमत्व आहे सुशांत उमरीकर, त्या ठिकाणी बसलेले आहेत. म्हणजे अनेक वर्षापासून कुंगफू किंवा कराटेचं जे आहे ते कराटेचं प्रशिक्षण नेरी, चिमूर, बी सीमध्ये किंवा बाहेर ठिकाणी सुद्धा देत आहे. आणि त्याचं एवढं मोठं असं काम आहे की चिमूर